बर, तुम्ही फक्त मलाच सांगायचं, बाकी कुणाला सांगू नका काय? हां,
नक्की.
ते मुलग्यावर फिरायला जाता काय तुम्ही कुठं?
फक्त फिरायला जातो, बाकी काय नाही.
कुणीकडे जाताय फिरायला?
दुर्ग मानवत डोंगरात कोण येत नाही काय नाही.
बर, तुमच्या तुमच्या मित्राचा फोन आलाय बघा खिशात, जरा फोन घ्या, बोला.
हा तर नालायकच आहे, हे कायम फोन करतो मला. याला बहुतेक स्वप्न पडत आम्ही फिरायला निघालो असं. हॅलो हॅलो, केस काढू का? कशाने काढू? ठेवतोस, मी सध्या बिझी आहे. हो हो, नक्कीच नक्कीच, बाय, भेटू आपण नंतर, लव you, bye.
ए सगळ्या मुलींनी शांत बसा. ए ए सगळ्या मुलींनी शांत बसा. तुम्ही फिरायला कसं जाताय? कुठं?
कसं म्हणजे टू व्हीलरवरून जातो, ॲक्सेस घेऊन जातो ना आम्ही. हो, ॲक्सेस म्हणजे कशी, ते पुढे बसतोय, मी मागं बसते. जर आमच्या घरच्या तर मी डिक्की जाऊन बसते.
खाली बसा, खाली बसा. हां, तुम्ही उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हां, इकडे बघा. हां, तुमचं बाहेर अफेअर चालू आहे. कसा मुलगा आहे ते? कसा मुलगा?
सलमान खान. अमिताभ बच्चनच्या पेक्षा लय भारी आहे ते. आणि आता हिरो आहे ते. आता तीन वर्ष झाले चालला आहे ते ना.
कुठला मुलगा आहे ते? गल्लीतला का कॉलेजचा?
कॉलेजचा मित्र. आणि ते आता आमचं इस्काटलं सगळं आता.
काय विस्कटलं कॉलेज?
अहो, आम्ही लहानपणापासून एकत्र होतो, कॉलेजला गेलो, मग आम्ही आमचं चालू झालं आणि आता ब्रेकअप केलाय. मग आता ते फास लावून मरतो म्हणते आणि आम्ही आता औषध खाऊन मरतोय ग्रामोजोन.
ए बाकीच्या मुलींनी गप बसा. हां हां, ते.